AMRAVATI जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावामध्ये जिल्हा परिषद जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याची टाकी व पाईपलाईनचे काम गेल्या एक वर्षांपासून प्रलंबित होते. पावसाळ्याच्या तोंडावर काम तर सुरू झाले, मात्र हेच काम आता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. संपूर्ण गावामध्ये नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. ही पाईपलाईन पूर्णपणे निकृष्ट दर्जाची दिसून येत आहे. गावात विहिरीतून थेट पाणी पाण्याच्या टाकीत पोहोचते आणि टाकीच्या पाईपलाईनमधून नागरिकांना मिळत असलेल्या पिण्याचे पाणी पूर्णपणे गढूळ असल्याचे दिसून येत असल्याने नागरिक चांगलाच संताप व्यक्त करीत आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याचे टाकीचे व पाईपलाईनचे काम सुरू आहे. मात्र स्थानिक ग्रामपंचायतीने या कामाचा पाठपुरावा करायला हवा होता. मात्र आजपर्यंत या कामाचा पाठपुरावा केला नसल्यामुळे हे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे, असा आरोप गौरखेडा गावामधील गावकऱ्यांनी केला आहे. अनेकदा गावकऱ्यांनी पाईपलाईन संदर्भात अनेक वेळा जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाला निवेदनसुद्धा सादर करण्यात आले. मात्र त्यावर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्याचे दिसून येत आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे.
मी रवींद्र इंगळे, मुक्काम गौरखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील गौरखेडा गावातील वार्ड नंबर 1मधील रहिवासी असून आमच्या गावामध्ये जे जलमिशन योजनेची योजना आलेली आहे आणि त्या अंतर्गत आमच्या गावामध्ये पाईपलाईन निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे आणि ते काम निकृष्ट दर्जा झाल्यामुळे आमच्या 2 दिवसापासून आमच्या गावामध्ये जी लाईन सुरू झाली आणि त्या लाईनमध्ये अत्यंत गंदगीचं पाणी येत आहे आणि त्याचा आम्ही व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. या ठिकाणी कोणी ग्रामपंचायतचे सदस्य किंवा उपसरपंच, सरपंच या ठिकाणी सचिव कोणी येऊन पाहत नाही आणि ठेकेदार त्यांच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु ते गंदगीचं पाणी आमच्या गावामध्ये चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही पुढे कोणती कारवाई करू आम्ही तयार आहोत पूर्ण संपूर्ण गाववाले. ठीक.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.